शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीस सातपूर यांच्या आयोजनाने दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी सातपूर कॉलनी येथील जिजामाता पटांगण मैदानात या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भारुडाचार्य गोविंद महाराज गायकवाड यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सातपूर पंचक्रोशीतून हजारो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. शिव शिवजन्मोत्सव सोहळा समितीने यावर्षी सातपूरवासियांना धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेता यावा या हेतूने भारूड, कीर्तन अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा निर्धार केला आहे. या भारुडाच्या कार्यक्रमाप्रसंगी समाजात चाललेल्या रूढी परंपरा नष्ट होण्याच्या मार्गावर असून त्या परंपरा कशा टिकवाव्यात याचे प्रबोधन विनोदाचार्य गोविंद महाराज गायकवाड यांनी उपस्थितांना पटवून दिले आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला गोविंद महाराजांचा सत्कार समारंभ शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिल गडा, कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, उपाध्यक्षा जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मोले, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तसेच माजी नगरसेवक सलीम शेख, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, सचिन गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, सोपान शहाणे, वृषाली सोनने, पल्लवी पाटील आदीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी महेश तुपे, सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी. आज अकरा फेब्रुवारी जिजामाता मैदान सातपूर कॉलनी येथे गोविंद महाराज गायकवाड यांचा भारुडाचा कार्यक्रम अतिशय सुंदर व चांगल्या पद्धतीने शिवजन्मोत्सव समितीचा पहिला कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. सातपूरकरांनी आजच्या कार्यक्रमाला दिलेला प्रतिसाद अत्यंत चांगल्या पद्धतीचा होता. आता पुढचे कार्यक्रम समितीच्या वतीने बारा फेब्रुवारी बारा ते चौदा फेब्रुवारी शालेय कार्यक्रम आहे का स्थानिक विद्यार्थ्यांना त्यांच्या येणाऱ्या आयुष्यात वाव मिळावा यासाठी समितीच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी शालेय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतर सोळा तारीख फेब्रुवारीला जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी सातपूरमधील सर्व शालेय विद्यार्थ्यांचे नृत्य चा आविष्कार असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर सतरा फेब्रुवारी सातपूर गाव छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी पोवाड्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर अठरा फेब्रुवारी जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी रात्री नऊ ते बारा या वेळेमध्ये सातपूरकरांसाठी शिवाजी महाराजांचा पाळण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीने एकोणावीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे सातपूरकरांना. तर सकाळी सात वाजता जाणता राजा मैदान या ठिकाणावरून आपण शिवप्रभात फेरी ही आयोजित केलेली आहे. ती जाणता राजा मैदान ते सातपूर गाव पुतळा अशी ही शिवप्रभात फेरी निघणार आहे. तरी सातपूरकरांनी त्या शिवप्रभात फेरीत सर्वांनी परिवारासहित सकाळी सामील व्हा असं समितीच्या वतीने आम्ही तुम्हाला आव्हान करतो. व एकोणावीस फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता जो आपला मुख्य कार्यक्रम आहे छत्रपतींची शिवगाथा, हा कार्यक्रम संध्याकाळी साडेसहा वाजता जाणता राजा मैदान या ठिकाणी समितीच्या वतीने सातपूरकरांसाठी आयोजित केलेला आहे. एकशे दहा कलाकारांचा संच आहे. तरी सातपूरकरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही समितीच्या वतीने मी आपणा सर्व सातपूरकरांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस दरवर्षीप्रमाणेही शिव समितीने शिवजन्मोत्सव समितीने भरगच्च कार्यक्रम सातपूरकरांसाठी आणले. शैक्षणिक संस्कृत संस सांस्कृतिक असा वारसा जपत आज पहिलाच कार्यक्रम भारुडाचा सातपूर कॉलनी इथे पार पा पा पार पडला. जनजागृती भारू भारूड विनो विनोदातून विनोदातून प्रबोधन गोविंद महाराज गायकवाड देवा देव देवाची आळंदी यांनी जनजागृती भा भारूड उत्कृष्टरित्या इथे केलं आणि पूर्ण सातपूरकरांनी यास फार मोठा प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद पुढीलही कार्यक्रमास आपण सर्वांनी द्यावे द्यावा व सकुटुंब सहपरिवार आपण प्रत्येक कार्यक्रमात आवर्जून हजेरी लावा लावा लावावी अशी मी समितीच्या वतीने आपणास विनंती करतो.
शिक्षण महिलांना, मुलींना शिक्षण महत्वाचे, कारण ज्या वेळेला एका घरातली स्त्री सुशिक्षित होते त्यावेळेला हजारो पिढ्या घडल्या जातात दादांनो. म्हणून मुलगी शिकली पाहिजे आणि मुलगी ज्या वेळेला शिकते त्यावेळेला सुंदर पिढी घडवत असते दादांनो. एक घर, एक गाव त्या मुलीमुळं श्रीमंत हो सुशिक्षित होत असतं. माझ्या राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना घडवलं. आई जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, आई जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तू बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवा जन्मला,
तो बापाचा बाप.
राजा शिवा जन्मला.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधील स्वराज्याचे त्या तोरण गडाला, तोरण बांधील स्वराज्याचे त्या तोरण गडाला. तू बापाचा बाप
राजा शिवा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवा जन्मला.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
हा दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
आ दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
आ हो तुम्ही म्हणता नुसतं घरासाठी नवरा सोडते का, पण नाही मावशी बायका, कारण आजच्या काळामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे? संडास बाथरूम महत्वाचं. हो, नसल घर चांगलं नसलं तरी चालतंय, पण आजच्या काळामध्ये बाथरूम पाहिजे, संडास पाहिजे. म्हणून शासन सांगते संडास बांधा. हो, पण कधी मोडद्यानं फुटका म्हणे तरी माझ्या गळ्यात बांधलंय का? बघायला तर लाज वाटते का? अहो म्हणते तसं चांगलं घर काय हरकत नाही, पण मावशी कमीत कमी चांगली घालायला साडी तरी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही? अहो काय सांगायचं तुम्हाला, अहो एकच साडी तुम्ही म्हणता ना आताच पाच बदलले की, पण मावशी ही पाचीच्या पाची साड्या आमच्या मामींनी दिलत्या मला. हा, म्हणल्या बायडे तू एवढी देखणी दिसती आणि एवढी साडी का जुनी घातली, म्हणून नवी साडी दिली. नाही तर काय सांगायचं, म्हणून तरी कशी बसी चार चौकीत आली, नाही तर काय सांगायचं लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसते. अहो एकच साडी तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. यांच्या त्रासा त्रासानं चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. उगा कार्यक्रमाला यायचं म्हणून आंघोळीची गोळी घेऊन आली. इंजिनियर आहे आज मुलगी, राष्ट्रपती आज मुलगी नगरसेविका आहे. हो दादांनो, ही जर कोणाची देण असेल तर या महापुरुषांची देण आहे दादांनो. जर ते जर नसते तर कदाचित आपण एवढ्या सन्मानानं हे जीवन जगू शकलो नसतो. सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली
सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली असती का?
मुलगी बसली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.